आठ बारा दोन हजार पंचवीस रोजी सटाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सातशे एकाहत्तर ऑब्लिक पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट दोन सा चौसष्ट दोन म पासष्ट दोन चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर तीनशे एकावन्न दोन प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी खमताणे गावातील पीडिताची आई ही असून आरोपी खमताणे गावातील पाच पंच्याहत्तर वर्षाचा पुरुष आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादीची पीडित पीडित मुलगी वय नऊ वर्ष हीच आरोपीने सहा महिन्यापासून सलग तिला चॉकलेटचे आणि खेळायला घेऊन जाण्याचे आमिष दाखवून तिला वारंवार तिच्या शरीरावर कपडे काढून किंवा शरीरावर स्पर्श करून तिचा अत्याचार एक प्रकारे अत्याचार केलेला आहे. सदरची घटना ही आज रोजी उघडकीस आल्याने वरील प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू केलेला आहे. गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी पंच्याहत्तर वर्षाचे जे आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि तपास सुरू आहे.